नमस्कार, मी Suvarna, Ramkrishna Hari. चला, वारीतील बायकांचं इथं काय चाललेलं आहे आपण ते पाहूया. पाठीमागची सर्व चिंता विसरून बायका या वारीमध्ये दंग आहेत आणि यांचं गीत चालू आहे. चला आपण ऐकूया. सगळ्या माऊली paha किती बेधुंद झाले आहेत.
सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला बांधून कटा, पाप जाईल साऱ्या वाटा. या तुळशीला घालून कटा, पाप जाईल साऱ्या वाटा. सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. या तुळशीला घालून पाणी, पाणी घालून गेली जनी. सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू. या तुळशीला लावून कुंकू, कुंकू लावून गेली सखू.
टाळ्यांचा आवाज येऊ दे की, टाळ्यांचा आवाज येऊ दे.
सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, सौभाग्याचं लेण बाई मी लावते कपाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी, तुळशीला पाणी घालते रोज सकाळी.
रामकृष्ण हरी माऊली. छान छान.
माझ्या सद्गुरूची महिमाई मोठी, माझ्या सद्गुरूची महिमाई मोठी, संतांच्या झाल्या भेटी, हो संतांच्या झाल्या भेटी.
मावशी बसा की.
माझ्या सद्गुरूची महिमाई मोठी, माझ्या सद्गुरूची महिमाई मोठी, संतांच्या झाल्या भेटी, हो संतांच्या झाल्या भेटी.
या की तुम्ही.
तरी अर्जुन सद्गुरूचे चरण, तरी अर्जुन सद्गुरूचे चरण, संत संगतीत गायावाचे मन, संत संगतीत गायावाचे मन. गुरु ब्रह्म ध्यानाच्या गाठी, गुरु ब्रह्म ध्यानाच्या गाठी, संतांच्या झाल्या भेटी हो, संतांच्या झाल्या भेटी, संतांच्या झाल्या भेटी. गुरु माझा दाता, गुरु माझा पिता, गुरु माझा दाता, गुरु माझा पिता. संत संगती काया वाचे मन, संत संगती काया वाचे मन. गुरु ब्रह्मज्ञानाच्या गाठी, गुरु ब्रह्मज्ञानाच्या गाठी, संतांच्या झाल्या भेटी हो, संतांच्या झाल्या भेटी.
गळा दुसरा काढ. गळा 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 दुसरा काढा. त्यांच्या तिकडे तसंच घेत.
पालखीचा उतरलं का? विठ्ठल विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
विठ्ठल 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 रखुमाई,
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal Rakhumai.
Vitthal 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 Rakhumai.
Ramakrishna Hari, Ramakrishna Hari, जय हरी. बाळ काय दिंडीला आलंय काय?
आहे की इथे
चहा घेतला काय? नाही ना, असं उभं राहा, तिरकं उभं राहून लावून हा लाव. हा फक्त. मावशी, दिंडी कोणत्या गावची आहे? दिंडी कोणत्या गावची आहे? मलकापूरची आहे. नाव घ्या ना एखादं, उखाणा घ्या.
हा घ्या. हा.
मनमन माती उभारले भीती चित्तीले काम सासूबाईच्या पोटी आकाबाच्या पाठी जन्मले राम राम नाही म्हटले नाव नाही घेत. 32 पाने 32 सुपाऱ्या 32 पानांना लावला चुना. सदरेव बसून बोरू कशी सदर सोनाची नजर पुरुषाची. उघडा खिडकी जाऊ दे सुरेश शेटची पालखी.
छान छान छान, मस्त. मावशी तुम्ही घ्या एखादं नाव. छान छान छान. या ना, कोण घेते आणि इकडे कोण घेते? इकडे कोण घेते? कोण घेणार आहे? हा घ्या.
अशीच पाहिजे माऊली.
हा घ्या ना. हा ऐका ऐका, नाव ऐका.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी आणि आनंदरावाचं नाव घेतो रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. अजून कोण घेते इकडे? घेते? अरे वा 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 वा. हा घ्या.
समोर होती देवळी त्यात होती केळी. हैबतरावांचं नाव घेतोय दिंडीच्या वेळी.
मस्त, दिंडीला आलेला आहात. कोण येते इकडं? हा. हा घ्या.
वारा मंद मंद वाहे होडी होडी चाले आणि सुखी ठेव देवा दत्तारावांची माझी जोडी.
बर. छान छान, मस्त, जोडी सुंदर आहे. हा घ्या, एवढा अनुभव आहे, घ्या की नाव.
नाही हो.
नाही येत. नाव तर सांगा मग, मालकांचं नाव तर सांगा. कोण घेते इकडे? हा घ्या, कोण घेते? हा घ्या ना, मोठ्यान घ्या.
चंद्रभागेच्या वाळवंटी नागनागणीची वस्ती आणि ज्ञानदेव पार्याचं नाव घेतो पांडुरंगा माझ्यापेक्षा आयुष्य जे जास्ती.
अरे वा, जास्त सुंदर सुंदर आयुष्य मागितलेलं आहे, जास्त नक्कीच मिळणार आहे. एक होते नाव जुनं. घ्या. हा घ्या.
बॉम्बे टू गोवा, गोवा आपण जिंकू.
मोठ्यान मोठ्यान जरा घ्या.
शिरपतरावांच्या नावावर सौभाग्य माझं कुंकू.
छान छान छान, सौभाग्य
कळशी चांदीची कळशी साखरेनं घासली आणि बाळू बसलेच्या नावाला राधाकृष्ण इटल रुक्माई हसली.
अरे वा वा वा, मस्त. विठ्ठल रुक्माई हसतायत. घ्या.
ज्ञानदेव रचिला पाया तुका झालाशी कळस. वसंत पाटलाचे नाव घेते झुले माझ्या अंगणी तुळस.
अरे वा, मस्त, सुंदर तुळस आहे.
पहाटेच्या वेळी उमळी कळी, प्रकाशरावांचं नाव घेते दिंडीच्या वेळी.
मस्त, छान छान छान. दिंडी
तिला घ्यायला आम्ही.
<laughs>
छान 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 गुंडी छान छान.
अरे वा. छोटा छोटा वारकरी.
काय करते बाळ? काय करते? नारळ देते, नारळ देते. हा, उभा करून काढ ऐश्वर्या, उभा काढ.
टोपी टोपी मागं कर जरा, टोपी मागं.
टोपी जरा.
ए, ते पाल देते. हा वा. हा हा, बघ, हा, बघ, हा, बघ. हा.
छोटा वारकरी.
काय करते?
छोटा वारकरी.
आद्विक, आद्विक.
ही काय मुक्ताई? ही मुक्ताई काय? मुक्ताई आहे ही.
हा, ते अ, दोघांचा काढा की.
मुक्ताई हा, म्हणूनच म्हटलं.
अरे त्या
नको, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
विठ्ठल रुक्माई, विठ्ठल रुक्माई. बघू. अरे छान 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 छान, मस्त. अरे वा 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 वा. विठोबा. आता चांगले वारकरी जमले. छोटे वारकरी सगळे. हा, होय की नाही? होय होय. भावी वारकरी, भावी वारकरी. छान छान.